पण नक्कीच जसं तू बोललास मगाशी, करण अंबालानी कसं हे केलं, आधी आम्ही पण प्रोफेशनल क्रिकेट खेळायचो तेव्हा.
हा. T D F L ना भाई, मजा येईल आज मयूर शेठ बरोबर. म्हणजे तुम्हाला तर माहित आहे, तो बरोबर असल्यावरती तो साधा माणूस नाही, तो बसला ना बसू कणाल ना बसू, तुम्हाला तर माहीतच आहे.
नक्कीच सोय होईल आमची आज मयूर शेठ बरोबर सोय नक्कीच होणार आहे.
तर आज तो आमची फुल नाईटची सोय करणार आहे. तुम्हाला दाखवतो आपण मॅच आज तिथे. सगळे आपले कल्याण ग्रामीणचे असतील, ठाण्याचे, रायगडचे असतील, सर्व टॉपचे प्लेअर आहेत.
बरं, मागे घे, मागे घे.
ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग ती निलजाला चालू आहे ना.
स्वागत आहे, स्वागत.
हा. चल जाऊ, चल बघू. आज सगळे टॉपचे टीम असतील ना तिथं मयूर. हा. मित्रांनो, पोहोचलो आता आम्ही फायनली. गर्दी बघू शकता तुम्ही ग्राउंडवरती.
चा गेल्या जुने पर्याप्त पन्नास धावा झाल्यात. पंचावन्न साठची अपेक्षा निश्चित असणार आहे. हो, lovely shot, slog sweep, what a fantastic shot. This is a good clear and magnificent stroke.
मित्रांनो, ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगमध्ये आज आज सुमित ढेकले भेटल्यात आपल्याला आणि त्यांच्याबद्दल आप त्यांना सांगणार आहे का, या आयोजनबद्दल तुम्ही काय बोलू शकतात?
टी डी पी एल ही जुनी टुर्नामेंट आहे, टी डी पी एल जो ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग आहे आणि हे ग्राउंड पण फार सुंदर आहे आणि ॲक्च्युली हे लश ग्रीन ग्राउंड आहे, जो की तुम्ही बोलू शकता की आपण लेदर क्रिकेटला जास्तीत जास्त यूज होतात असे ग्राउंड आणि एकदम भरपूर भरपूर चांगला ग्राउंड आहे आणि मॅचेस पण चांगल्याच होतात.
हां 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 केले तुम्ही आज इंटरनॅशनल मॅच खेळता, तर कसा वाटतं तुम्हाला या कल्याण ग्रामीणमध्ये तुम्ही येता? मेन गोष्ट म्हणजे आमची स्वर्गीय रतनबुवा चषक या खेळलं तुम्ही तर भरपूर वर्ष खेळता, आम्ही बघतोय तुम्हाला, तर कसा वाटतं तुम्हाला इथल्या आयोजनबद्दल?
अ, मला डोंबिवलीमध्ये एकच ब्रँड टुर्नामेंट होती रतन बुवा, अ, जी आम्ही ऑलरेडी, मी एकच असा क्रिकेटर आहे, अ, माझ्या हिशोबाने मला असं वाटतं की मी तीन वेळा जिंकलो आहे ही टुर्नामेंट आणि ही ती टुर्नामेंट खरोखर एक ब्रँडमध्ये कामाला येते आणि तिकडचे आयोजन किंवा तिकडचं पूर्ण सिस्टमॅटिक ते खरोखर चांगलं आहे.
हां, तीच. ओके.
आणि ह्या साईडला तर सगळ्यात स्पेशालिटी एकच असते की इकडचे विकेट भरपूर चांगले असतात आणि इक्वल असतात, म्हणजे बॉलर्सला पण चांगलं असतं आणि बॅट्समनला पण चांगलं असतं.
हां, विकेट. ओके, चालेल दादा, thank you, धन्यवाद तुम्ही इंटरव्ह्यू दिला.
Okay, thank you so much.
मित्रा, बघितलं तुम्ही आता आपण सुमितदा यांची इंटरव्ह्यू घेतली आणि आपल्या कल्याण ग्रामीणबद्दल ते पण बोलले कसं काय आपले स्वर्गीय रतनबुवाबद्दल. तर तुम्हाला आता बाकीची मॅच आपण दाखवूच. तो ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग तुम्ही बघू शकता आज T D F L Jitu Nilesh Richi इलेव्हन तुम्ही बघू शकता आपल्या कल्याण डोंबिवलीमधले आपला रिचीदा, निलेशदा झाला, जितूदा झाला, यांनी भरपूर मोठा नाव केला होता कल्याण ग्रामीणसाठी आणि
आपले सहर्ष स्वागत. पहिला षटकार इथे जागा मिळाली, तिथे चौकार आला. टीमची धावसंख्या अकरा वर जाऊन पोहोचली आहे. टीम श्री गजानन डेव्हलपर्स मांडा.
सुहास पवार आए हैं वहां पर कुछ समझाने.
आज त्यांची टीम तुम्हाला आज बघायला भेटते इथे खेळताना ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगमध्ये. आणि आमचा संदेश भाऊ बघा कसा संदेश बाबू आपला बॉलिंग करत असताना.
सांगली एक्सप्रेस के दो ओवर देखने के लायक रहेंगे.
हो बोल संदेश.
स्विंग एंड मिस, ये अच्छी गेंद थी, आगे रखी थी और टिप्पा खाने के बाद हल्की सी नीची भी रही थी.
संदेशने मला सकाळीच सांगितलं होता लाईव्ह लागा दादा माझी मॅच बघायला ये ना, खरंच मी त्याच्यासाठीच आज ही मॅच बघायला आलो. आज तुम्हालाही देखील बघायला भेटेल.
ती लाईन चांगली आहे राईटी बॅटरच्या अगेन्स्ट ज्यावेळेला पॉवर प्ले सुरू आहे आणि आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता युथचा आणि त्याच्यानंतर ड्रिल करून दाखवली.
संदेश आपला मोठे देसाई गावातला सुपुत्र आहे देसाईतला. एवढी मोठी मॅच खेळताना खरंच आज अभिमानाची गोष्ट आहे का आज एवढी मोठी मॅच तो खेळतोय.
चांगली गोष्ट आहे. शेवटचा बॉल शिल्लक.
संदेश म्हात्रे.
उड़ाया उड़ाया गेंद को, हेलीकॉप्टर, छह रन.
मित्रांनो, तो करण आम्हाला कोण आहे तो माहीत नव्हतं मला. आता मयूर ना हे बोलला का करण का त्याची इंटरव्ह्यू घे म्हणून मी तर त्याची इंटरव्ह्यू घ्यायला गेलो, पण तो बोलला नाही अभि नाही बाद में, एवढा ॲटिट्यूड क्रिकेटमध्ये नाही पाहिजे. तर मला तर इंटरव्ह्यू घ्यायचा नव्हता, पण यांनी सांगितलं म्हणून मी गेलो. चला मित्रांनो, त्यांना माहीत नाही का आमच्याकडे पण ठाणे वाघ आहेत. केतन म्हात्रे त्याला आमचे प्रमोद म्हात्रे होते. पण एवढा ॲटिट्यूड क्रिकेटमध्ये दाखवायचा ना, कारण का थोडे दिवस असतं. मी बघायला गेलतो, बघू तो इंटरव्ह्यू घेईल का. माझी मी इन्सेट केली नाही आहे, पण मी त्याच्यासाठी गेलतो का बघू तुला कल्याण ग्रामीणचा कसा वाटतो आयोजन आमचं, याबद्दल गेलतो, ठाणा डिस्ट्रिक्टबद्दल.
त्यांचंही सहर्ष स्वागत. अगदी थोड्याच वेळात ते इथे दाखल होतील. पंधरा बॉलचा खेळ शिल्लक आहे. पंधरा बॉल मध्ये पस्तीस धावा करायच्या आहेत.
ते आपले आयोजक आहेत.
नए बैटर बढ़ाया कि अप्पू कुंगले को भेजा है.
सोनू
ये नहीं भूलना चाहिए कि क्वालिफाइड राउंड जो हुआ था दूसरा, विनर वर्सेस विनर.
आपले सुशील दादा झाले आणि भूषण दादा खास करून नवी मुंबईवरनं आल्यात. दादांची माझी आज पहिलीच भेट असेल. दादा काय बोलता, तुम्हाला कसा वाटला हा आयोजनबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
पण नक्कीच जसं तू बोललास मगाशी, करण अंबालानी कसं हे केलं, आधी आम्ही पण प्रोफेशनल क्रिकेट खेळायचो, तेव्हा प्रोफेशनल क्रिकेट खेळताना आपल्या ग्रामीण संघ- ग्रामीणच्या प्लेअर लोकांना असे तुच्छ बघायचे.
हा हा
मात्र आज ग्रामीण ते तेच प्लेअर सर्व महाराष्ट्र नाही, पुरा इंडिया, दुबईभर गाजवत आहेत.
पण मी आवर्जून नाव घेऊ शकतो, ज्या टायमाला प्रमोद म्हात्रे क्रिकेट खेळायचा त्या टायमाला आम्ही छोटे होते, पण प्रमोद म्हात्रे यांच्या सोबत जायचो.
येस.
जेव्हा मॅच असेल, स्टेट लेवल असेल. ऋषी वैदीचं मी आवर्जून नाव घेईल, कारण का मी खूप लहानपणापासून ऋषी वैदीला क्रिकेटर म्हणून बघितलं आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तरी ते सनग्लास लावूनच क्रिकेट खेळत असत आणि त्यांचे प्रत्येक शॉट मी बघितलं.
हे समीकरण या मॅच मध्ये. चला, या सगळ्या गोष्टी विजय लवकरात लवकर कारण अजूनही यानंतर सेमीफायनल आणि त्यानंतर
आणि जेव्हा टॉपचे प्लेअर असतील हे नक्कीच आम्हाला रतनबुवामध्येच बघायला भेटल्यात विनोद
हो.
यावेळी थर्टी आपण कंटिन्यू इथे झालेत.
दादांच्या ह्याच्याने.
हा, रतन बुवा नक्कीच अं, आपले टॉप मोस्ट, मी नेहमीच त्याला रेटिंग रेटिंग सुप्रीमो आणि रतन बुवा हे नंबर वन आपल्या टेनिस बॉल
बरेच वेळासाठी नाहीये, त्यामुळे थोडंसं फास्ट क्रिकेटकडे आपण
तर आपली हा, आणि जर नाईटमध्ये जर बघितलं आपले चिरल्याचे दीपक दादा यांची त्या टायमाला ज्या मॅच होत्या म्हणजे ते
क्रिकेटचे टुर्नामेंट आहेत. हो, मग
प्रेक्षक आहेत
देखील खूप मोठे.
त्यांना पण कंपॅरिझन नाही. चिरल्याची टुर्नामेंट म्हणजे एक अं, महोत्सव होता की
हा
परफेक्ट वाईड यॉर्कर, चांगला बॉल, जागेवर ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता, परंतु पूर्णपणे बीटच्या इथे फलंदाज करण धुळे.
आप सर्व प्लेयर्सला असं वाटायचं की खेळायचं. मी देखील फर्स्ट टाइम कृष्णा सातपुतेची बॅटिंग बघायला चिरल्याला गेलो होतो आणि दोन वर्षानंतर त्याच टुर्नामेंटला man of the series car घेतली. सो हे प्रवास असतं क्रिकेटरांचा.
नक्कीच खरंच बरं वाटलं.
आणि अं,
आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे काय, आज आमच्या केतनबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
डॉट बॉल, दबाव बनतोय आता. अकरा बॉलचा खेळ शिल्लक आहे.
केतन नो डाऊट, त्याला मी अं, म्हणजे ग्रो होताना बघितलंय.
अकरा बॉल मध्ये एकोणतीस धावा करायच्या आहेत. दोन कंप्लीट,
हा
म्हणजे त्याच्या इनिंग मी खूप अं, जवळून पाहिल्यात आणि जसा जसा तो सुरुवात ठाणा रायगड पासून ज्यांनी सुरुवात केली, सुधीर तांडेल, अं, अंगद पाटीलला मारलेले ते तीन सिक्स रतन बुवाचे, मी नॉन
तिसऱ्या धावेचा प्रयत्न इथे सुरू होईल आणि तिसऱ्या धावेच्या प्रयत्नात आता टीव्ही अंपायरची मदत रनआउटसाठी घेण्यात आलेली आहे.
ओके हा
स्ट्राईक एंडला होतो आणि तिकडनं जी भरारी घेतली केतन म्हात्रेने, आज प्रोफेशनल क्रिकेटमध्ये धुमाकूळ घालतोय आणि असंच अं, त्यांनी खेळावं. मी नेहमीच अं, दोन माणसांचं उदाहरण देतो, उस्मान पटेल आणि केतन म्हात्रे.
बरं वाटला तुम्ही जो इंटरव्ह्यू दिला, धन्यवाद.
एक प्रोफेशनल कॉमेंट्री म्हणून आज मी नक्कीच कुणाल दादांचं नाव घेईल.
हेलीकॉप्टर से
तर हो,
एका टीमला फायनलचं तिकीट मिळेल. पाच लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक आहे या TDPl मध्ये. Thane district premier league season four मध्ये सेकंड पारितोषिक असेल दोन लाख पन्नास हजार रुपये रोख व आकर्षक ट्रॉफी.
सेमी फायनलचा पहिला बॉल टाकण्यासाठी सुमित सज्ज, आपला दहिसर गावचा सुपुत्र.
सहा चेंडू आणि दहा अठरा धावा.
वेल बॉल सुमित.
फुलर लेंथचा बॉल होता, फ्लिक करायचा होता.
या बॉलवरती फक्त एकच रन भेटेल.
एक धाव तर इथे मिळताना दिसेल आणि आता सतरा धावा करायच्या. राऊंड विकेट, हो अँगल चांगला केलाय, ड्राईव्ह चांगला केलाय, एक्स्ट्रा कव्हर आहे डीप मधून, बॉल हातातून निसटलाय.
हो
दुसऱ्या धावेचा प्रयत्न करत ना तेरा वाजतील. या स्पर्धेच्या बाहेरचा रस्ता दिसेल. एक संघ या स्पर्धेच्या फायनल मध्ये जाईल. पाच लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक आहे या स्पर्धेमध्ये. TDPl चा थरार. त्रिशा स्पोर्ट्स जितू रिची निलेश इलेव्हन डोंबिवली सध्या तरी फ्रंट सीट वर आहे.
मित्रांनो, शेवटच्या दोन बॉलवरती तेरा धावांची गरज आणि सुमित बॉलिंगसाठी. आणि मित्रांनो, आणि मारलाय सिक्स.
बॉल हवे स्ट्रेट कॉमेंट्री बॉक्स मध्ये सिक्स.
मित्रांनो, काही सांगू शकत नका, हे क्रिकेट आहे, गेम आहे, याच्यात काय होऊ शकतं तुम्ही सांगू शकत नाही.
What a shot Godson Kika, वा किका वा.
षटकार मारलाय, दोन बॉलमध्ये तेरा पाहिजे होत्या आणि आता शेवटच्या बॉलवरती सहा पाहिजे.
देखिए आप ये मैच कमजोर
जे प्रेक्षक दूर दूरवरून आलेले आहेत सेमी फायनल पाहण्यासाठी, आजच्या रात्रीतला खेळ पाहण्यासाठी, त्यांच्यासाठी पैसा वसूल मॅच इथे रंगत असताना शेवटचा एक बॉल, गॉडसन किका उत्तमचा खेळाडू या मॅच मध्ये सुपर ओव्हर मध्ये टीमला घेऊन जाईल का हे पाहायचं आहे. त्याच्या समोर असेल सुमित भोईर, ज्या सुमित भोईरने या अगोदर सहा बॉल मध्ये दहा धावा डिफेंड केल्या होत्या या टीम साठी. लास्ट बॉल, सात धावा. हो, नो बॉल, अंपायरचा सिग्नल नो बॉल, ड्राईव्ह केलाय, बॉल चाललाय बाउंड्री लाईन. थांबा, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. नो बॉल चेक होईल आता.
क्यों कहा जाता है क्रिकेट को अनिश्चितताओं का खेल. तीनों मीनारों के पैसे वसूल होते हुए तेजस पाटिल, जल्पेश भोईर और सुशील पाटिल.
नो बॉलचा निर्णय टीव्ही अंपायर कडून देखील आलेला आहे. नो बॉल आहे, म्हणजेच आता नेक्स्ट बॉल फ्री हिट.
ओम
सात करायच्या होत्या, पाच आल्या. एका बॉल मध्ये धावा करायच्या आता दोन. सामना
Sumit ball, Sumit ball, Sumit ball, Sumit Sumit
flick केला ऑन साइडला, एक रन कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, गॉडसन किका विकेट किपर एंडला. सुपर ओव्हर, सुपर ओव्हर इथे होईल का? त्याच्या अगोदर रन देखील चेक केली जाईल. या शॉर्ट रन चेक केली जाईल. शॉर्ट रन चेक होईल. स्ट्रायकिंग एंडला शॉर्ट रन चेक केली जाईल, त्याच्यानंतर निर्णय येईल. तोपर्यंत कोणी आतमध्ये जाऊ नका, तोपर्यंत थांबा, तोपर्यंत थांबा.
Mayur.
कहाणी में ट्विस्ट आहे. शॉर्ट रन चेक केली जाईल. दिसेल हा ऍक्शन रिप्ले. त्या स्ट्रोकचा ऑन साइडला फ्लिक केला, एक धाव इथे कंप्लीट केली आहे आणि ती कंप्लीट.
मित्रांनो, मॅच ट्राय झाली आणि आता फक्त सुपर ओव्हर चालू आहे.
चलते रहेगा.
अनंत दादा पाटील काटे.
टाय ब्रेकर सुपर ओव्हरच आहे आणि अनंत पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकामध्ये सर्वात महत्वाची भूमिका ते पार पाडतात. त्याचबरोबर दिनेश पाटील टायगरचे उद्योजक आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
विजय पावले अयूब शेख के लिए.
कट किया हवा में, गली में कैच और अयूब शेख आउट।
ओ
शून्यावर आउट. सुपर ओव्हर मध्ये विजय पावलेचा विजय होतोय. पहिल्याच बॉलवर अयुब आउट होतोय. म्हणजेच या मॅच मध्ये आता थोडीशी हवा काढली असं म्हणायला हरकत नाहीये. त्विशा, जितू, रिची, निलेश इलेव्हन डोंबिवलीने. त्यामुळे आता लास्ट विकेट मांडा टीमची. पाहूया कोणता बॅटर मैदानाच्या आतमध्ये जातोय सुपर ओव्हर मध्ये खेळण्यासाठी.
गजानन डेवलपर ने बनाए मांडा ने सात आठ की चुनौती रखी है फाइनल में पहुंचने के लिए तिवसा, रिची, जीतू, नीलेश इलेवन को।
करायचे आहेत सामना जिंकण्यासाठी. त्विशा, जितू, रिची, निलेश इलेव्हन डोंबिवलीला. एक बॉल चार. Mid wicket long on set केलाय. बॉलर तयार. अमोलचा बॉल ढगात गेलाय. फिल्डर स्वतः भूषण गोळे खाली. कॅच. भूषण गोळेने झेल टिपलाय. सामना खिशात घातलाय. श्री गजानन डेव्हलपर्स मांडा हा संघ पहिला संघ ठरतोय TDPl मध्ये फायनल मध्ये प्रवेश करणारा. अभिनंदन.
मित्रांनो, तुम्ही आपली पूर्ण मॅच तर बघितली असेल. ठाणा डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगला आपण मॅच बघायला गेलो होतो. आपला मित्र करण आणि मयूर बोलला की चला मॅच बघायला जाऊ, तर आम्ही मॅच बघायला गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुझा ब्लॉग स्टार्ट कर. मी ब्लॉग स्टार्ट केला. दोन तीन लोकांचा इंटरव्ह्यू त्यांनी घ्यायला सांगितला, पण त्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, आपण केला तरी पण. पण अं, खरंच भारी वाटला की ही मॅच आजची जी झाली मॅच आपली जितू निलेश अं, रिची इलेव्हन ही आपली मॅच होती म्हणून आपण बघायला गेलो होतो. गाईज, तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. चला, बाय बाय.